गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे महत्वाचे पद आहे, जिल्हा हिवताप अधिकारी असेल, आरोग्य निरीक्षक असेल किंवा त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक, हे ज्या पदांची वेतन श्रेणी वाढवण्यात आलेली आहे, त्याचा GR प्रसिद्ध झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला किती पेमेंट मिळणार आहे, सॅलरी किती असणार आहे, त्या संदर्भामध्ये सुधारित वेतन श्रेणी या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच जे विद्यार्थी इच्छुक आहेत, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तयारी करतायत विविध पदाकरिता, जसं की SI असेल, MPW असेल, ANM, GNM असेल, त्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये आरोग्य पर्यवेक्षक किंवा आरोग्य निरीक्षक सर्वांकरिता एक खुशखबर, पुणे मनपामध्ये 302 पदाकरिता ही जाहिरात येणाऱ्या 15 दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याकरिता अकॅडमीमध्ये सर्व सरळ सेवा बॅचेस 7 जुलै 2025 वार सोमवारपासून बेसिक पासून तांत्रिक विषयासहित सुरू होणार आहे. त्यामध्ये आरोग्य सेवक ANM GNM असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, अन्न औषध प्रशासन बॅच असेल, कल्याण डोंबिवली बॅच, स्पेशल MPW करिता पण बॅच असणार आहे. यापैकी कोणत्याही परीक्षेकरिता तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला कुठेतरी एक मार्गदर्शन गरजेचं आहे. नेमकं काय वाचायचं आहे, कोणते पुस्तक रेफर करायचे आहे किंवा कन्सेप्ट करिता टेक्निकल स्पेशल बॅच किंवा टेक्निकल सहित टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल या विषयाच्या बॅचेस अवेलेबल आहेत. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा हा एक प्रयत्न असणार आहे. ते बघूया आपण काय सांगितलेलं आहे त्यांनी. आरोग्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणत्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा समावेश आहे आपण पाहणार आहोत. पहिल्या वेतन आयोगापासून ते सहाव्या वेतन आयोगाच्या हिवताप विभागातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी दुर्लक्षित होत्या यामध्ये, परंतु सातव्या वेतन आयोगात मुकेश खुल्लर समितीनुसार समितीसमोर महासंघाचे अध्यक्ष विजय मोहरकर साहेब यांनी अभ्यासपूर्ण वेतन त्रुटी मांडल्या. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत बदल झाल्याचा शासन निर्णय 2 जून 2025 रोजी पारित झालेला आहे. त्यामुळे आरोग्य विभागातील आरोग्य कर्मचारी व अधिकाऱ्यांना न्याय मिळालेला आहे असे मत महासंघाचे सांगली जिल्हा संघटक अनिल कराडे यांनी व्यक्त केलेले आहे. पुढे दिलेलं आहे, सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणी शिफारशी केलेली सुधारित वेतन श्रेणी जिल्हा हिवताप अधिकारी यांची S15 नुसार बेसिक पेमेंट जे आहे 41,800 ते 1,32,300 असणार आहे. त्यानंतर S16 16,000 44,900 ते 1,44,000. त्यानंतर अवैद्यकीय अधिकारी आहेत जे नॉन टेक्निकल ऑफिसर, त्यांची S14 नुसार 38,600 ते 1,22,000 अशी होती, परंतु ती S15 नुसार 41,800 ते 1,32,300 रुपये. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक सुरुवातीला S13 नुसार पेमेंट त्यांना 35,400 रुपये बेसिक आणि 1,12,000 शेवटचं पेमेंट होतं, परंतु त्यामध्ये S14 नुसार 38,600 ते 1,22,800 रुपये ही वेतन सुधारित वेतन श्रेणी आहे. त्यानंतर आहे आरोग्य निरीक्षक. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे याचे 302 पदाकरिता पुणे मनपामध्ये जाहिरात येणार आहे किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे मेगा भरती असणार आहे त्यामध्ये पण या सर्व पदांचा समावेश आहे. यांची सुरुवातीची वेतन श्रेणी होती आरोग्य निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर आपण ज्यांना बोलतोय SI असेल, त्यांची S9 नुसार 26,400 ते 83,600 एवढी वेतन श्रेणी होती, परंतु यामध्ये बदल झालेले आहेत. S10 नुसार यांना स्टार्टिंग पेमेंट यांचं 29,200 ते म्हणजे 30,000 आणि लास्ट पेमेंट 92,300 ही वेतनवाढ झालेली आहे. तर ही वेतनवाढ कधीपासून म्हणजे सुधारित वेतन श्रेणी आहे तुम्हाला 1 जानेवारी 2026 16 पासून ते 31 मे 2025 पर्यंत काल्पनिकरित्या मंजूर केली असून त्याचा लाभ तुम्हाला 1 जून 2025 पासूनच मिळणार आहे. म्हणजे मागच्या महिन्यापासून ही सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याचा जो GR आहे, GR 2 जून 2025 रोजी पारित झालेला आहे गव्हर्नमेंट कडून. त्यानंतर दिलेला आहे आता पदनाम बदल असेल किंवा प्रवास भत्त्यातील वाढीसाठी आरोग्य सेवक हे पदनाम बदलून ग्राम आरोग्य अधिकारी, साथरोग सर्वेक्षण अधिकारी किंवा आरोग्य उपनिरीक्षक करण्यात यावे याबद्दल अनेक संघटनाकडून शासनास निवेदने प्राप्त झाली आहेत. त्याचबरोबर या कर्मचाऱ्यांना मिळणारा कायम प्रवास फिरती भत्ता असेल हा ग्रामपंचायत अधिकारी वेलीप यांच्याप्रमाणे 5,000 रुपये करण्यात याव्या यासाठी आरोग्य कर्मचारी यांची महासंघाची जी भूमिका आहे ती घेतलेली आहे. महासंघाने उपाध्यक्ष काकासाहेब शेळके, बाळासाहेब घुगे असतील, अनिल खराडे सर आहेत, भूषण हिरमेट, इक्बाल आहेत, जमादार प्रशांत रिकामे, सतीश ताजी, प्रशांत तुपकिरी आदींनी सुधारित वेतन श्रेणीसाठी परिश्रम घेतले असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजे यांनी जो महासंघ आहे आरोग्य विभागाचा त्यांच्या मागण्यानुसार जे पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आल्याप्रमाणे आपल्याला दिसत आहे. ते सर्व कर्मचाऱ्यांचा आरोग्य विभागातील एक लाभ मिळालेला आहे. सर्वांना एक आनंदाची बातमी होती, ती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यानंतर सर्वांना माहीतच आहे ANM JNM असेल किंवा स्वच्छता निरीक्षक याच्या ज्या नगर परिषद अंतर्गत असेल किंवा विविध महानगरपालिकेमध्ये पदभरती होणार आहे, याकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅचेस स्टार्ट करत आहोत. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, त्यासोबतच अनलिमिटेड वेळा लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. त्यासोबतच MPW किंवा SIच्या ज्या 7000 प्रश्नाचा संच आहे, प्रिंटेड नोट्स टॉपिक वाईज असेल किंवा मिक्स असेल, TCS पॅटर्ननुसार हे अवेलेबल आपल्याकडे झालेले आहेत. याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता अकॅडमीला संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबरवरती तुम्हाला 8 ते 10 दिवसामध्ये घरपोच तुमच्या मिळणार आहेत. ठीक आहे, आपल्याला ही आनंदाची बातमी दिलेली आहे. आपल्याला नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, कमेंट कळवायची आहे आपले अभिप्राय. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, सर्वांचे धन्यवाद.